नमस्कार, आज आपण आहोत माजलगाव शहरामध्ये. तर माजलगाव शहरामध्ये आमचे स्नेही भेटलेत बाळासाहेब पातरकर. बाळासाहेब, तुम्ही इथं कसं काय आज, काय कारण?
इथं मी येण्याचं कारण म्हणजे मी जरा वातावरण बघितलं, आमच्या परळीवरून दादाला पाडण्यासाठी जरा ताकद लावल्या जाते. म्हणलं दादाला परळीतून पाडण्यासाठी ताकद लावल्या जाते, तर आपलं पण काम आहे दादाला सपोर्ट करायचं, कारण दादाने उघड उघड समाजाची बाजू घेतली, म्हणून दादाला आम्ही एकटं पडू देणार नाही. म्हणून मी माझे काही मित्र बांधव असतील, पाहुणे असतील, समाज बांधव असतील, त्यांना विनंती करण्यासाठी आलोय की दादाचा पॅनल, दादाचे उमेदवार, दादाचा नगराध्यक्ष दणदणीत विजय करून परळीवाल्यांना मोठी चपराक मारायची हे करण्यासाठी, हे दाखवून देण्यासाठी आम्ही पण कमी नाहीत, आम्ही पण दादाच्या पाठीशी ठामपणे राहणार आहेत. म्हणून मी खास इथं आलोय. आणि दादाचं कसं असतंय, त्यांच्यासारखं असं गाजावाजा काही नसतंय. दादाने विधानसभेला कशी शांतीत क्रांती केली, तशीच आता या निवडणुकीत पण दादा शांतीत क्रांती 100% करणार. आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
तर महत्वाची गोष्ट, त्यांनी का परळीवाल्यांनी एवढं का मनावर घेतले दादांच्या विरोधामध्ये इथं भूमिका घेण्याचं? ते तर त्यांच्याच पक्षातले असून सुद्धा ती भूमिका का?
नाही, नाही, पक्षातलेच काय, दादांना आमदारकीच्या विधानसभेच्या वेळेस पाडण्यासाठी पक्षातूनच केलं ना. ही त्यांची आमदार म्हणजे गेल्या विधानसभेपासूनच खेळी चालू आहे दादांना घेरण्याची. पण दादांनी समाजाची भूमिका उघड घेतली म्हणून त्यांनी दादाला पाडण्याचा विडा उचललाय. विडा उचलला होता विधानसभेला, असेच प्रयत्न केले पण काही फरक पडला नाही. किती उमेदवार उभा केले दादाला पाडण्यासाठी, दादा पडले का?
नाही.
आलेच. आणि आता या निवडणुकीत पण तेच होणार. दादाचा सगळे उमेदवार दणदणीत विजय होणार, नगराध्यक्ष पदासहित एक दणदणीत मोठा विजय होणार. दादा पुन्हा दाखवून देणार की माजलगावमध्ये की जातीवादगिरी हे काही चालत नाही, इथं फक्त विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक होणार आहे, हे दादा दाखवून देणार.
निश्चितच. इथलचे काही आपले माजलगावचे बांधव आहेत, त्यांच्यासोबत बातचीत. काय परिस्थिती एकंदरीत ना जी आपली माजलगावची नगरपालिका आहे त्याची काय परिस्थिती सध्याची, काय वाटतंय तुम्हाला?
दादा माजलगाव तालुक्याचे आमदार आहेत. दादांचं पूर्णपणे वर्चस्व आहे. दादांचं विकास कार्य छान आहे. पण दादांनी आतापर्यंत जो कोणता नगराध्यक्ष पदाला उमेदवार दिलाय तो दणदणीत माजलगावच्या जनतेनं विजयी केलेला आहे. आणि दादांनी जे सध्या दिलेले आहेत खलील भैया पटेल यांच्या मिसेस आहेत, पण ते पण पूर्णपणे विजयी होणार आहेत. आणि दादांचं कसं असतं, पहिले 5 बॉल दादा डॉट करतात किंवा सोडून देतात, पण शेवटच्या बॉलला म्हणजे शेवटच्या 2 दिवसात दादांचा सिक्स पूर्णपणे हाय लेवल म्हणजे 99% 99 पॉईंट जाणार आहे.
अगदी बरोबर. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की दादांना आता सध्या परिस्थिती सध्या तर आहेच आहे, परंतु जे काही परिवर्तन होईल ते शेवटच्या 2 दिवसात होईल अशी तुमची भूमिका.
हो हो. आणि दादा ते पूर्णपणे नक्कीच करतात. म्हणजे दादांचं विकास कार्य छान आहे.
तर लोकांकडनं कसा प्रतिसाद आहे एकंदरीत?
फक्त लोकांकडून म्हणजे आतापर्यंतचा असा विषय आहे की दादा जो कोणता उमेदवार देतात आणि दादा म्हणतात की हा माझा माणूस आहे आणि हा निवडून आलाच पाहिजे, तर पूर्णपणे दादा जे म्हणतात तेच होतं माजलगावमध्ये.
राजसभा आहे 10 वाजता, तर काय एकंदरीत कसा प्रतिसाद असेल, काय वाटतंय तुम्हाला?
एकदम म्हणजे अजितदादा येणार आहेत तर चांगलं वातावरण आहे बी आणि 2-3 दिवसापासून चालू आहे. हे दुसऱ्या पक्षांचे विविध नेते येऊन गेलेत, पण अजितदादा आज येणार आहेत म्हणजे हे शेवटच्या क्षणी आहे. आता राहिले तर 2 दिवस, तर 2 दिवसात बरोबर दादांनी आतापर्यंत 5 बॉल डॉट केलेत आणि शेवटचा बॉल आहे, दादा नक्कीच सिक्स मारणार आहेत.
अगदी बरोबर. निश्चितच या आहेत माजलगावकरांच्या भावना. निश्चितच याबद्दलचे आणखी लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहू. तुर्तास थांबतो. धन्यवाद.